बातमी आहे निलंगा लातूरमधून. गेल्या अनेक वर्षांपासून निलंग्यात छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवजन्मोत्सव निमित्त बाल शिवाजी पाळणा कार्यक्रम आयोजित केला जातो. यावर्षी भगवमय वातावरणात अतिशय ऐतिहासिक पाळणा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. बाल शिवाजी म्हणून जोडदापके परिवाराला हा बहुमान मिळाला. विशाल जोडदापके पाटील यांचे चिरंजीव देवीश हे बाल शिवाजी महाराजांच्या वेशभूषा परिधान केल्याने पाळणा कार्यक्रमाला एक वेगळेपणा दिसून आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाल शिवाजी या पाळणा कार्यक्रमाची सुरुवात सार्वजनिक शिवजन्मोत्सव व सर्वधर्मीय शिवजन्मोत्सव यांच्या संकल्पनेतून साजरी केली जात होती, असे कैलासवासी प्राध्यापक दयानंद अण्णा चोपणे, माजी मुख्यमंत्री कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या सुवैद्य पत्नी कैलासवासी सुशीलाबाई शिवाजीराव पाटील निलंगेकर आईसाहेब या दोन्हींना आदरांजली अर्पण करून कार्यक्रम सुरू करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या पूर्वसंध्येला शहरात शिवजयंतीनिमित्त जिजाऊ चौक येथून मशाल रॅली काढण्यात आली. या रॅलीत जय जिजाऊ जय शिवराय अशा जयघोषांसह महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयघोष करण्यात आला व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पाटील परिवाराच्या हस्ते दुग्ध अभिषेक करून रॅलीची सांगता करण्यात आली. सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा समिती तसेच नगरपालिका कर्मचारी यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात ध्वजारोहण करून अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले. मैत्री ग्रुपच्या वतीने शिवप्रसादाचे वाटप करण्यात आले, तर डॉक्टर अनिल कुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंडच्या वतीने मोतीचूर लाडू प्रसाद वाटप करण्यात आला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौकात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी जयश्री भाऊराव दापके व रिषा अजित नाईकवाडे या महिलांनी रक्तदान करून शिबिराची सुरुवात केली. 81 शिवभक्तांनी रक्तदान करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनी सहभाग नोंदवला. यावेळी भालचंद्र ब्लड बँकेचे कर्मचारी यांनी रक्त संकलन केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास सजावट, रोषणाई करून सजावट करण्यात आली होती. दिवसभर आबालवृद्ध फोटो काढून पुतळ्यासमोर अभिवादन करत मोठी गर्दी केली. सायंकाळी 7 वाजता महाराष्ट्र विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी मी जिजाऊ बोलते ही एकांकिका सादर केली. ज्ञानदीप इंग्लिश शाळेच्या विद्यार्थ्यांनी गणनायका गीतावर नृत्य सादर करत शिवतांडव नृत्य अतिशय उत्तम देखणे सादर केले. सद्गुरू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थिनींनी झाशीची राणी गोंधळ मांडियेला, भवानी गोंधळाला ये, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या या गीतांवर नृत्य सादर केले. यानंतर महिलांनी शिवजन्माचा पाळणा व गाणे गायले. यावेळी प्रचंड आतिषबाजी करण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी महाप्रसाद वाटप करण्यात आला.
यावेळी ईश्वर पाटील, विशाल जोळदापके, अजित नाईकवाडे, अभय साळुंके, संतोष बरमदे, हमीद शेख, अविनाश रेशमे, सतीश फट्टे, इस्माईल लदाफ, सुधाकर पाटील, अंबादास जाधव, गोविंद इंगळे, फारुख देशमुख, हरिभाऊ सगरे, किरण पाटील, दत्ताभाऊ शाहीर, लाला पटेल, प्रमोद कदम, विनोद सोनवणे, राजाभाऊ सोळंके, प्रदीप कदम, राहुल बिराजदार, धीरज शिंदे, रितेश तांबोळे, महेश ढगे, अमर पाटील, बाळू मनियार, सचिन पवार, दिगंबर पवार, संजय हालगरकर, MM Jadhav, Nana Akade, Madhav Wadikar, Naseem Khatib, Deepak Chopne आदींनी विशेष परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.